महाराष्ट्र के शिरपुर गांव में कथावाचक शिव महापुराण कथावाचक पंडित जी की एक कथा का आयोजन किया गया है, जहां पर हम और आप देख पाएंगे किस तरह से सैकड़ों ही नहीं हजारों की संख्या में माताएं बहनें, विशेष रूप से माताएं बहनों की ही भीड़ ज़्यादा दिखाई देती है। शाम का समय है, कथा संपन्न हो चुकी है और अभी अभी जस्ट कथा संपन्न होते ही सभी भाविक श्रद्धालु अपने अपने घरों की दिशा में निकल रहे हैं। ये सिर्फ आरंभ है और माना जा रहा है कि अगले कुछ मिनटों में, आधे घंटे में हजारों की भीड़ होगी, लाखों की भीड़ होगी। जिस तरह से जलगांव में, जलगांव ज़िले में, चालीसगांव तालुके में पंडित जी की कथा का आयोजन किया गया था, तब हमने देखा कि लाखों की संख्या में, लक्ष दस लक्ष की संख्या में श्रद्धालु बड़ी संख्या में उमड़ पड़े थे। लगभग वैसा ही कुछ दृश्य हम देख पा रहे हैं। शिव महापुराण कथा शिरपुर, भक्तगण, माताएं, बहनें, लाडली कन्याएं, बड़े बुजुर्ग, वयोवृद्ध, नन्हे मुन्ने सभी बड़ी संख्या में इस कथा को श्रवण करने आए। नन्हे बालक भी दिख रहे हैं, हम बालिकाएं भी दिख रहे हैं। सैकड़ों के, हजारों के जत्थे एक के बाद एक लगातार चलते आ रहे हैं। काका, कथा ऐकली? कथा ऐकली?
ऐकली कथा.
कसं वाटलं दादा कथा ऐकून?
एकदम छान वाटलं.
एकदम छान वाटलं. माऊली, कथा ऐकली?
हो.
कसं वाटलं कथा ऐकून?
छान वाटलं.
काय बोलले पंडितजी?
पंडितजी चांगलं बोलले. ते बाहेर बोलता येत आम्हाला.
काय झालं दादा?
माऊली, काय बोलले पंडितजी? काय आवडलं तुम्हाला?
पंडितजी काय बोलले, जे ज्ञान आहे ते पालन करायचं आहे. ज्ञान पंडितजींनी जे सांगितलं त्याचं पालन करायचं आपण, त्याच्यात काय एवढं?
माऊली
शिवाय नमस्ते.
माऊलीनं सांगितलेलं आहे, ज्या चांगल्या गोष्टी बोललेल्या आहेत महाराज, त्याचं पालन करणं खूप गरजेचं आहे, हे माऊलीनं म्हटलेलं आहे. त्यांच्या भावनांचा सन्मान करीत आहोत.
दादा, कथा ऐकली आपण पंडितजींची, पहिल्यांदाच अशा कथेचं आयोजन करण्यात आलेलं आपल्या भागामध्ये, काय बोलाल?
हो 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 हो. अ, खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्या भागात हे कथाचं प्रवचन सुरुवात केलेली आहे आपल्या अ, नगरीमध्ये. खूप आनंदाची बातमी आहे.
कोणते ते मुद्दे, कोणते असे ते विचार तुम्हाला खूप आवडले की महाराजांनी हे खूप चांगलं बोलले आणि आपल्या जीवनामध्ये ते आत्मसात करण्याचे, अंमलबजावणी करण्याचे, अंगीकारण्याचे विचार आपण?
विषय असा आहे, महाराजांनी जे प्रवचन दिलं त्याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. पुढचं भविष्य जे आहे मुलाबाळांसाठी चांगलं अ, संस्कृती लावणे लावली जातील त्यांना आणि धर्माबद्दल त्यांनी खूप काही चांगलं शिकवलं आपल्याला.
नाव?
दीपक चौधरी, जळगाव.
गाव? जळगावच्यात. जळगावला कथेला गेले होते का तुम्ही?
मग मग आमचं पाच
जळगावला होती, चाळीसगाव तालुक्यात होती कथा, तिथे पण गेले होते. म्हणजे आपल्या खानदेश उत्तर महाराष्ट्रामध्ये हा तिसरा तिसरी वेळ आहे की महाराज इथं आलेले आहेत पंडितजी.
हो हो.
कुठलं मूळ गाव कुठलं दादा आपलं?
जळगावच आहे आपलं मुलगा,
जळगाव प्रॉपर. कुठल्या भागात राहता जळगावात?
एम I D सीमध्ये.
एम I D मध्ये.
हा, या.
ताई, पंडितजींची कथा ऐकली आपण, काय म्हणाल बाबा? ताई काय म्हणाल आज, म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने आणि एवढ्या दुरून आपण आलेला आहात पंडितजींना ऐकण्यासाठी?
चला सरका पुढे.
पंडितजीवर आमचा खूप विश्वास आहे आणि जे मागितलं ते मिळतं, म्हणून एवढा लांबणे विश्वासाने येतो.
बाबा, कथा ऐकली, आवडली?
हो हो, आता छान आहे.
काय बोलले पंडितजी, काय बोलले?
आम्ही थोडं लांब बसलो होतो, पण खूप छान वाटलं कथेला.
बघा, आपण पाहतो की छोट्या छोट्या मुली पण हे खांद्यावर घेऊन आलेले आहेत, जे श्रद्धालू आहेत, लहान मुलं आहेत, खूप आनंदी दिसत आहेत. ही चिमुकली आहे, हात सोड त्याचा. आणि आपण पाहतो की प्रचंड जत्तेचे जत्ते, अनेक मार्ग आहे परत जाण्यासाठी, त्याच्यापैकी हा एक मार्ग आहे आणि पर्यायी व्यवस्था भरपूर करण्यात आलेली आहे, जेणेकरून गर्दी होऊ नये, चेंगराचेंगरी होऊ नये, भाविकांना श्रद्धालूंना काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून हे प्रयत्न करण्यात आले.